राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी टायगर कॉरिडॉरबाबत गोंधळ पसरवल्याचा आरोप केलाय. जयस्वाल यांच्या मते vidharbhaचा विकास रोखण्यासाठी हे सर्व केलं जात आहे, परंतु आता याबाबत उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. यावर जयस्वाल यांना न्याय मिळण्याची आशा व्यक्त केली आहे.
माननीय देवेंद्रजी यांच्यासोबतची स्टेट वाईल्ड लाईफ बोर्डची मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये हा मुद्दा मी उपस्थित केला होता आणि सांगितलं होतं की कॉरिडॉरची व्याख्या देशभरात वेगवेगळी राहू शकत नाही आणि maharashtraच्या आतमध्ये vidharbhaत वेगळी आणि वेगळ्या भागात वेगळी अशी राहू शकत नाही, ती अक्रॉस इंडिया सारखी असली पाहिजे. आणि ते त्यांनी मान्य केलं. आणि परिवेश पोर्टलमध्ये आणि जे दोन हजार चौदाचा जो ॲटलास सर्वे आहे त्यामध्ये असलेला कॉरिडॉरच योग्य आहे. आणि maharashtraतून मध्य प्रदेशला आपण गेलो किंवा तेलंगणाला गेलो किंवा आंध्र छत्तीसगडला गेलो तर कॉरिडॉरची डेफिनेशन बदलू शकत नाही, ती अक्रॉस इंडिया सारखीच हवी ही भूमिका आपण घेतली, ती त्यांनी मान्य केली. आणि नॅशनल बोर्ड ऑफ वाईल्ड लाईफच्या स्टँडिंग कमिटीने देखील तशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहे. जरी या संदर्भात उच्च न्यायालयात याचिका दाखल झाली आहे, परंतु मला विश्वास आहे की न्यायालय न्याय करेल आणि चुकीचा कॉरिडॉर जे काही लोकांनी दाखवून लोकांना प्रकल्प दुसऱ्या भागात डायव्हर्ट करण्याचा आणि vidharbhaचा विकास थांबवण्याचा जो प्रयत्न होता तो कुठल्याही परिस्थितीत यशस्वी होणार नाही. काही लोक कदाचित वेगवेगळ्या वेगळ्या कारणासाठी अशा पद्धतीची याचिका दाखल करतात, परमेश्वराने त्याला सद्बुद्धी द्यावी अशी विनंती.